रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. विठ्ठला रे इच्छा माझी सांगतो मी तुला, विठ्ठला रे इच्छा माझी सांगतो मी तुला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला. बहीण आहे छोटी माझी काढते खोडी, बहीण आहे माझी छोटी काढते खोडी, मनाने नाही खोटी लावते लाडी गोडी, मनाने नाही खोटी लावते लाडी गोडी. रागवता आई मला शांत करते तिला, रागवता आई मला शांत करते तिला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला. बहीण माझी छोटी मनाने रे मोठी, बहीण माझी छोटी मनाने रे मोठी, ओवाळणी मागते उभा रहा आमच्या पाठी, ओवाळणी मागते उभा रहा आमच्या पाठी. बहीण माझी लाडकी आधार आहे जीवाला, बहीण माझी लाडकी आधार आहे जीवाला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला, सुखी ठेव माझ्या मायाळू बहिणीला. धन्यवाद.